नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips4tet मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. नुकतीच आपली शिक्षक पात्रता परीक्षा झाली, म्हणजे TET झाली. मग आता पुढे काय असा प्रश्न पडला असेल. मग याच्या संदर्भात असे असंख्य प्रश्न पडलेले आहेत, जसे की आन्सर की कधी येणार, मग फायनल आन्सर की कधी येणार, त्यानंतर आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा रिझल्ट कधी लागणार, मग जर रिझल्ट पूर्वी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे 3rd TET झाली तर आपल्याला 3rd TET म्हणजे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी देता येईल का? त्यानंतरचा आणखीन एक प्रश्न, टेट होईल का? आणि त्याच्यापेक्षा आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न की टेट कधी होईल, म्हणजे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी जे की 3rd TET कधी होईल. असे जे काही प्रश्न पडलेले आहेत या सर्व प्रश्नांचे उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आता वळू आपण आपल्या मुद्द्याकडे. आता आपली नुकतीच शिक्षक पात्रता परीक्षा जी की कसल्याही अडथळाविना पार पडलेली आहे आणि अतिशय उत्तमरित्या नियोजन झालेलं आहे. जसे की निवडणुकीची धामधूम चालू आहे, मग त्यानंतर ट्रेनिंग चालू आहेत, नवनियुक्त शिक्षक आहेत त्यांच्यासुद्धा ट्रेनिंग चालू आहेत, असे बरेचसे प्रोग्राम चालू असताना त्याच्यामध्ये सुद्धा आपली शिक्षक पात्रता परीक्षा अतिशय उत्तमरित्या पार पडली गेलेली आहे. मग आता आपली शिक्षक पात्रता परीक्षा झाली, मग आता याच्यानंतर पडलेला पहिला प्रश्न की आन्सर की कधी येईल. एक गोष्ट लक्षात घ्या, शिक्षक पात्रता परीक्षेच्या ह्या दोन आन्सर की येतात, एक अंतरिम आणि एक अंतिम. मग आता अंतरिम आन्सर की म्हणजे काय असतं की जी काही फायनल आन्सर की येते त्याच्या पूर्वीची अंतरिम आन्सर की असते. मग आता ही आन्सर की यायला किती कालावधी लागेल हे पहा. ही आन्सर की 7 दिवसामध्ये यायला हवी, पण आपल्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचा कारभार पाहता ही आन्सर की यायला किमान 15 दिवस लागतील. मग आता ही जी काही आन्सर की येईल त्याच्यावर आपल्याला आक्षेप सुद्धा घेता येतात, म्हणजे त्याच्यामध्ये काही चुका असतील, आपण जे काही परीक्षेमध्ये आन्सर दिलेला आहे तेच बरोबर आहे आणि परीक्षा परिषदेने दिलेलं आन्सर जर चुकीचं असेल त्याच्यावर आक्षेप आपल्याला घेता येतो. त्याच्याबद्दल ज्या काही पुरावे आहेत, जे काही पुरावे आहेत ते आपण परीक्षा परिषदेला पाठवून ते दुरुस्त करून घेऊ शकतो. आता तुम्ही बऱ्याच जणांनी हे क्लासेसवाल्यांची आन्सर की पाहिलेली असेल, त्यानुसार तुम्ही पेपर चेक केलेले असेल. मग हे पाहिल्यानंतर तुम्हाला खूप धाकधूक लागलेली असेल, मी पास होतो की नाही, मी पास होतो की नाही. हे पहा, त्या गोष्टीवर जास्त विश्वास न ठेवता परीक्षा परिषदेची जी आन्सर की येईल त्यावर सत्य माना, त्यावर जास्त विश्वास ठेवा. आता त्याच्यामध्ये जर काय चुका असतील तर त्या आपल्याला आक्षेप घेऊन दुरुस्त करता येतात. आणि अंतरिम आन्सर की यायला हे किमान 7 ते 15 दिवस लागतात, 7 ते 15 दिवसाच्या कालावधीमध्ये येतो. मग त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न येतो कोणता, की फायनल आन्सर की कधी येईल. हे पहा, ज्यावेळेस अंतरिम उत्तरसूची येईल ते झाल्यानंतर किमान 1 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला फायनल आन्सर की पाहायला मिळेल. मग फायनल आन्सर कीला आली म्हणजेच आपला रिझल्ट आला का? नाही. फायनल आन्सर कीवर आपल्याला समजून जातं की आपण किती मार्क्स पडलेले आहेत काय, आणि त्यानंतर आपला रिझल्ट यायला किमान 3 ते 4 महिन्याचा कालावधी लागतो. मागच्या वेळेस 2021ला परीक्षा झाली म्हणजे 22ला झाली, त्याचा रिझल्ट म्हणजे आपल्याला त्याचे प्रमाणपत्र भेटायला 1 वर्षाचा कालावधी लागला, रिझल्ट यायला सुद्धा 1 वर्षाचा कालावधी लागला. हा ट्रॅक रेकॉर्ड आहे, वेळ लागतोच, पण ह्या वेळेस थोडासा कमी वेळ लागेल. 3-1 महिन्यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षेचा रिझल्ट लागून जाईल. मग आता लगेच प्रश्न पडला असेल की जर तत्पूर्वी 3rd TET म्हणजे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी झाली तर आम्हाला देता येईल का? अजिबात काळजी करू नका. तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षा दिलेल्या आहात, तुम्ही त्याच्यामध्ये पास होत आहात तर तुम्हाला 100% 3rd टेटला बसता येईल. भलेही तुमचा शिक्षक पात्रता परीक्षेचा रिझल्ट लागो अथवा न लागो, त्यामध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. कारण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी देण्यापूर्वी तुमची शिक्षक पात्रता परीक्षा झालेली आहे, त्यामुळं 3rd TET कधीही होऊ आणि तुमचा रिझल्ट कधीही लागो शिक्षक पात्रता परीक्षेचा तुम्हाला देता येईल. त्यामुळं विनाकारण कसलंही टेन्शन घेऊ नका आणि शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीच्या अभ्यासाच्या मागे लागा. मग आता आणखीन महत्त्वाचा प्रश्न की 3rd TET होईल का? हे पहा, 3rd टेटबद्दल मी सविस्तर एक व्हिडिओ मागेच टाकलेला आहे, तुम्हाला इथं स्क्रीनशॉट दिसत असेल तो पहा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे ते पहा. याच्यामध्ये मी एकदम स्पष्टपणे सांगितलेलं आहे, एकदम फॅक्टनुसार सांगितलेलं आहे. जे काही नियम आहेत किंवा जे काही कोर्ट कचेरी आहे, जे काही कोर्टाचे आदेश आहे, त्याच्या मागची कोणती याचिका आहे, याबद्दल सर्व स्पष्टपणे सांगितलेलं आहे आणि त्यानुसार टेट होणारच आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या. 15 ते 20 मिनिटमध्ये मी तुम्हाला एकदम सविस्तरपणे समजून सांगितलेलं आहे 3rd TET होण्यामागची कारणे, त्याला काय कारणे आहेत, कोर्टाचा आदेश काय आहे, कोर्टामध्ये काय घडलं, कोर्टामध्ये कसे प्रकरण झालेले आहेत, कोण याचिका टाकलेली आहे, सर्वच्या सर्व डिटेल मी हे त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तिथं तुम्हाला स्क्रीनशॉट दिसत असेल तो व्हिडिओ पहा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे ती पहा, तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल आणि टेट संदर्भात काय कारण आहे ते तुम्हाला समजून जाईल. आता राहिला प्रश्न, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी ही कधी होईल? हे पहा, आता कधी होईल याच्यापेक्षा आपला अभ्यास पूर्ण होईल का याच्यावर महत्त्व द्या. आता शिक्षक पात्रता परीक्षा होणार नाही असे म्हणणारा बहुतेक गट होता, बहुसंख्य लोक होते, ते तोंडावर पडलेले आहेत. आणि तसंच शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी होणार का आणि होणार नाही म्हणणारे सुद्धा भरपूर आहेत आणि ते नाही म्हणणाऱ्याच्या नादी लागू नका. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी ही 100% होणार आहे. आता जे काही कोर्टाला तात्पुरत्या स्वरूपाचा टाइम टेबल दिलेला आहे कोर्टाने, त्याच्यामध्ये डिसेंबरमध्ये दिलेला आहे. पण सध्याच्या ज्या काही घडामोडी आहेत, आत्ताच आपली शिक्षक पात्रता परीक्षा झालेली आहे, त्याचा रिझल्ट यायला वेळ लागेल. रिझल्ट लागो न लागो शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी होईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला समावेश किंवा तुम्हाला समाविष्ट करून घेतलं जाईल. पण सध्या काय गोष्टी आहेत, आत्ता झालेली आहे शिक्षक पात्रता परीक्षा आणि लगेच आपल्या आहेत निवडणुका, जे की 20 तारखेला मतदान आहे. आता सर्वाच्या सर्वांनी 20 तारखेला जाऊन मतदान करा. मतदान कुणालाही करा, याच्यावर काहीही बंधन नाहीये. कुठल्या अमुक एकाच पक्षाला करा किंवा अमुक एका पक्षाला करू नका असं नाहीये. तुम्हाला जो योग्य उमेदवाराला वाटेल त्या उमेदवाराला तुम्ही मतदान करा किंवा कुठलाही योग्य उमेदवार वाटत नसेल तर नोटा हा बटन आहे, त्याच्यावर तुम्ही मतदान करू शकता. पण सर्वांनी मतदान करा, मतदानासाठी जागरूक व्हा आणि सर्वांनी मतदान करा, कारण आपण एक भावी पिढी घडवणार आहोत आणि आपण मतदान केल्यानंतर खूप काही गोष्टी होऊ शकतात, त्यामुळं सर्वांनी आवर्जून मतदान करा. मग आता जे काही 20 तारखेला मतदान आहे, मतदान झाल्यानंतर 23 तारखेला निकाल आहे. मग निकाल झाल्यानंतर मग जो काही सरकार येईल ते सरकार बांधणी करायला वेळ लागेल, वेगवेगळे मंत्रिपद येतील. मंत्र्यांनी पद कारभार स्वीकारल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला नवीन शिक्षण मंत्री भेटेल त्यावेळेस आपल्याला 3rd टेटची प्रोसेस पाहायला मिळेल. म्हणजे जो काही कोर्टाला तात्पुरत्या स्वरूपाचा डिसेंबरचा टाइम टेबल दिलेला आहे, डिसेंबरला 3rd TET म्हणजे तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी होणार नाही, थोडीशी पुढे जाईल आणि जाणारच आहेत. ते झाल्यानंतर मग ही परीक्षा कोणत्या कंपनीमार्फत घ्यायची हे ठरवायचं आहे, कारण जो काही IBPSला कारभार दिलेला आहे तो ह्या एंडिंगपर्यंत आहे, म्हणजे 2024च्या. मग 25 नंतरचा करार कुणावर आहे काय नाही हे ठरवावे लागेल. आणि अद्यापही फिक्स नाही आहे की 3rd TET कुणामार्फत घेतली जाईल, पण सध्याच्या घडीला ही IBPS घेणार आहे, पण याची 100% शाश्वती देता येत नाहीये. ज्यावेळेस सरकार स्थापन होईल, ज्यावेळेस 3rd टेटबद्दल हालचाली चालू होतील त्यावेळेस आपल्याला समजेल. किमान महिना एक भर तरी आधी आपल्याला समजेल की आपली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी कोण घेईल आणि कुणामार्फत होईल. पण एक गोष्ट आहे, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी आपली ही आगामी वर्षामध्ये 2025 मध्ये जास्तीत जास्त फेब्रुवारीपर्यंत झालेली असेल. त्यामुळं निष्काळजी करू नका. अभी नहीं तो कभी नहीं, हीच शेवटची संधी आहे आणि ही संधी झाल्यानंतर पुन्हा कधी संधी येईल याची शाश्वती देता येत नाहीये, ही गोष्ट लक्षात असू द्या. त्यामुळं टेट होईल का? 100% टेट होईल. टेट कधी होईल तर निवडणुका झाल्यानंतर, नवीन मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर, त्याच्यामध्ये जे काही शिक्षण मंत्री येतील त्यांची मान्यता भेटल्यानंतर 3rd टेटची मग ज्यावेळेस कंपनीची प्रोसेस चालू होईल, कोणाला कंडक्ट द्यायचं किंवा कोणामार्फत परीक्षा घ्यायची ते ठरल्यानंतर आपली 3rd TET होईल. आणि एक गोष्ट लक्षात असू द्या, परीक्षा ज्यावेळेस डिक्लेअर होईल त्यावेळेस आपल्याला आपल्या पायाखालची जमीन सरकलेली असेल. आत्ता सांगतोय, मागच्या 2023 म्हणजे 22ची जी काही परीक्षा होती 23ला झाली, त्यावेळेस असं झालं, परीक्षा होणार नाही होणार नाही असं म्हटले आणि परीक्षा ही फेब्रुवारीमध्ये झाली. जेमतेम 20 ते 22 दिवस भेटले अभ्यास करायला, फॉर्म भरायला, ही सगळी प्रोसेस त्याच्यामध्ये झाली, फॉर्म भरणं आणि डायरेक्ट परीक्षा ही 22 तारखेला झाली, म्हणजे जेमतेम 22 दिवस भेटले. त्यामुळं सांगायचं एवढंच तात्पर्य आहे की परीक्षा कधीही होऊ शकते आणि आपल्याला त्यावेळेस वेळ भेटणार नाहीये, म्हणून परीक्षा ज्यावेळेस डिक्लेअर होईल त्यावेळेस अभ्यास करू, अशा भानगडीत पडू नका. परीक्षा ही आज ना उद्या होणार आहे. भूकंप असो, सुनामी असो, ज्वालामुखी असो आणि युद्ध असो, कधीही न सांगता येतात, तसेच आपली परीक्षा ही कधीही न सांगता येणार आहे. पण आपल्याला माहिती आहे परीक्षा होणार आहे, त्यापूर्वीच आपण सज्ज असायला हवं आणि तुम्ही परीक्षेची तयारी करायला लागा. तर ठीक आहे, जेवढे काही महत्त्वाचे प्रश्न होते, जेवढ्या काही तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न उद्भवले होते ते सर्वच्या सर्व मी ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेले आहेत. आता आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काय फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा, ऑल बेल नोटिफिकेशन सेलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. पुढल्या व्हिडिओमध्ये आपण आता TET झाल्यानंतर काय असतं, त्याची प्रोसेस काय असते ते आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.